निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
पाणी द्यावाच लागतं. विहीर अधिग्रहित करतो का नाही आपण?
गोटे
हा? कसं काय करतो मग?
माईक दे ना साहेबांकडे, ते लोकांना ऐकू जाईना.
पिण्याचं पाणी टंचाई झाल्यावर करतो का नाही?
सचिन, सचिन.
पिण्याचं पाणी टंचाई झाल्यावर सगळे अधिकार कलेक्टरला असतात.
कुणी?
नाही, याच्यामध्ये काय, एक तर पहिलं आता मी कामात गुंतलो होतो खरं म्हणजे माझं लोकसभेच्या इलेक्शनचं सगळं राज्याची जबाबदारी माझ्यावर, त्यामुळे मला वेळ लागला तरी आज सुद्धा आलोय तर केवळ या उपोषणामुळे मी येऊ शकलोय. तुम्हाला सांगतो, मला माझी स्थिती नव्हती, परंतु कलेक्टर, तहसीलदार, प्रांत यांची जबाबदारी ही अशा ज्यावेळेस घडतं त्यावेळेस लक्ष देणं. ते ज्या पद्धतीनं आज नायब तहसीलदार पाठवतायत मी आल्यावर सुद्धा, याचा अर्थ काय म्हणजे त्यांना ती निष्काळजी एक नाही तर घमेंड तरी झाली, गर्व झालाय त्यांना, कसं सत्तेचा गर्व झालेला दिसतो. त्या पालकमंत्र्याला विचारल्याशिवाय ते जात नाही कुठं जायचं असलं. पालकमंत्र्याला विचारायचं होतं, पालकमंत्र्याला जावा का नाही, 8वा दिवस उपोषणाचा, असं कुठं असतं का? एका पालकमंत्र्याला विचारायचे विषय नसतात. बरोबर नाही बिलकुल त्यांचं हे वाक्य तुम्हाला सांगतो. आणि मी आलो तर नायब तहसीलदारला पाठवलं, ठीक आहे, माझ्या करता नाही पण त्याकडे करता यायला पाहिजे होतं. 8 दिवस बिना पाण्याचं अन्नाचं पाण्याचं. आणि एक तो अहवाल आहे तो चुकीचा आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा, असं स्पष्टपणे मत माझं आहे. दुसरं असं की पिण्याच्या पाण्याची टंचाई झाल्यावर कुठून पाणी उचलता येतं, उचलता येतं का नाही? विहीर अधिग्रहित करतो का नाही आपण? पाणी राखून ठेवतो आपण आणि पिण्याकरताच वापरायचं जेव्हा असतं तेव्हा वापरता येतं. पिण्याचं.